अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
मी अंकुश वेंगुर्लेकर, राहणार उभादांडा, वेंगुर्ला. आज मी माझ्यावर झालेल्या अन्यायाबद्दल दाद मागण्यासाठी जिल्हा पोलीस उपअधीक्षक यांना एक निवेदन वजा अर्ज दिलेला आहे. माझी माझी मी उभादांडा येथील रहिवासी असून माझी खाजगी मालकीची जमीन ही सर्वे नंबर तेरा, हिस्सा नंबर चौदा ही उभादांडा वे वेंगुर्ला येथील वाघेश्वरवाडी येथे आहे. सदरच्या जागेत स जागेबाबत इंग्लिश स्कूल उभादांडा व आम्ही कुळे यांच्यात बरीच गेली पस्तीस ते चाळीस वर्षे वाद चालू आहेत. त्याबाबतचे वेगवेगळ्या कोर्टात केसेस पण चालू आहेत आणि आज ते प्रलंबित आहेत. अपीलं चालू असून ती प्रलंबित आहेत. असे असताना सातबारात त्या शाळेचं कुठेही सा नाव नाव नसतानासुद्धा आम्ही कुळं व शिवरामराजे भोसले मालक असून त्या जागेत शाळेचा काही हक्कसंबंध नाही. असं असताना पोलीस प्रशासन, पोलीस स्टेशन वेंगुर्ला तसेच तहसीलदार वेंगुर्ला हे राजकीय दबावाखाली येऊन त्या माझ्या जागेतून अस्तित्वात नसलेला रस्ता पोलीस संरक्षण घेऊन त रस्ता तयार करण्याच्या तयारीत आहेत. आजच ते येणार होते, परंतु आज ते आले नाहीत आणि ते कधीही त्याबाबतचं कधी येणार याबाबतची मला कुठचीही माहिती दिलेली नाही. मला पूर्णपणे अंधारात ठेवून एकतर्फी हा रस्ता अस्तित्वात नसलेलाच रस्ता खोलण्याचा ते प्रयत्न करत आहेत, जबरदस्तीने खोलण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याबाबतचं मी आता हे निवेदन पोलीस उपअधीक्षक सावंतवाडी यांना दिलेलं आहे आणि त्यामध्ये मी जर अशा प्रकारे माझ्यावर अन्याय झा होत असेल आणि माझ्या जागेतील झाडं तोडून, माझे घरं तोडून, माझं राहतं घर तोडून जर का हा रस्ता बनवत असतील तर त्याबाबत मी माझ्या मुलांबाळांसह संपूर्ण कुटुंबासह अंगावर पेट्रोल ओतून घेऊन आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला आहे. असं पत्र मी आता सावंतवाडी उपविभागाधिकारी सावंतवाडी यांना दिलेलं आहे, उप पोलीस अधीक्षक सावंतवाडी यांना दिलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.